नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत गणपतीतील गावाच्या सोनेरी दिवसांमध्ये. आणि मी आहे कोकणात, कोकणातील माझ्या वेरवली गावात मोन्याकांना माझे व्लॉग दाखवतोय, ज्याच्यामध्ये नागपंचमीच्या एका व्लॉगमध्ये हा संपूर्ण व्लॉग तो मोन्याकाकांचाच होता.
रिएक्शन बघायचे मला.
आणि आता पाहूया त्यांच्या रिॲक्शन्स की कशा पद्धतीने स्वतःला बघून ते शॉक होतात. मित्रांनो, ही माझी गावची लोकं आहेत ज्यांच्याबरोबर मी लहानाचा मोठा झालो आहे. हे प्रेमाचे क्षण त्यांच्याबरोबर घालवलेत जे विसरण्यासारखे नाही आहेत. आणि आता जेव्हा ते एक 5 वर्षापूर्वीचा हा व्लॉग असेल नागपंचमीचा, हे मोने काका आहेत जे
तर त्याला हे कर ना, ब्राईटनेस फुल कर ना.
दिसतोय तुला मोबाईल?
सगळ्यांना मातीचे नागोबा बनवून नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये त्यांच्या पोच करतात विनामूल्य.
मोबाईल
आता बघा त्यांची रिॲक्शन कशी असेल. स्वतःला बघून स्वतःचं घर बघतायत आणि म्हणतात हां हां बरोबर आहे बरोबर आहे. आता बघा कशा आनंद घेतात ते, इतकं मनाने ते खुश होतात की वा वा वा, अरे मी दिसतोय व्हिडिओमध्ये.
झालं त्यांना कसं वाटलं, हो.
हा.
<laughs> वाटलं हा भेटली भेटली भेटली. त्यांना समजलं मला काय पाहिजे ते. <laughs> बरोबर रिएक्शन दिलं नाही त्यांनी.
नाही. कपड्यावरून मी ओळखलं सांगतो.
मित्रांनो, ही सगळी पूर्वीच्या जमान्यातली लोकं आहेत. स्वतःला टीव्हीवरती पाहणं किंवा फोटोमध्ये पाहणं हे एक वेगळाच आनंद देणारं असतं. तर आता मोन्याका इतके खुश झाले की स्वतःचा व्हिडिओ स्वतःला माझ्या व्लॉगमध्ये पाहून ते अख्ख्या लोकांना, माझ्या काकांना आणि सगळ्यांना दाखवत आहेत की बघा बघा मी आहे या व्लॉगमध्ये, मी आहे या व्लॉगमध्ये. मित्रांनो, ही खुशी ना जगावेगळी असते आणि माझ्या व्लॉगमुळे कोणीतरी खुश होते किंवा कोणीतरी जुन्या आठवणीमध्ये जाते तर का नाही. आणि ही आमची काकू, शेलार काकू, आणि ती आता बंड्याला भेटते आणि विचारपूस करते, मुका घेतला.
परत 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 परत
आता मोन्याकांबरोबर बंड्या पंजा लढवतोय, मोन्याका पंजा लढवायला तयार आणि ही बारी. चला
कमी घातलीस तू. आता जे इटलेलं पण बरोबर नाही झालेलं, तांबट झालेलं.
असं ते तांदळात फरक.
तांदळात नाही का पण डाळ जास्त बरं.
<laughs> ते हे नाही, मी येताना पप्पांना तांदूळ पण आणलेले.
झोमायला लागलं, झोमायला.
गेले ना राखल्याच्या वेळेला त्या तांदूळ पण तिकडचे
मी पण म्हटलं की सगळं.
हा?
जयाचे तांदूळ मिळतात तिकडे चक्कीवर, ते आणले घेऊन मी जयाचे तांदूळ, जयाच्या भाताचे.
कसले कसले? हा.
हा, आमच्या तिकडे मिळतात चक्कीवर, मी तेच घेतो तिकडचे भाकरीचे तांदूळ, तेच घेतो भाकरीला. आमचं काही रेशनिंग नाही काय नाही ना, भाकरीला आम्ही तेच पोते घेतो जयाच्या.
फुस फुस.
चला तर बंड्या जिंकलेला आहे आणि आम्ही आता जातोय लांजाला.
पा तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला माहिती तुम्हाला? पालखीतला, पालखीतला बाळाचा तिकीटवाला राजोदा आपल्या बरोबर.
कोणता? हा.
राजोदा
नमस्ते. कुठे चाललो आपण?
नमस्ते.
लांजाला मिसळ खायला. मिसळ ऋषू मिसळ देणार आहे आम्हाला.
लांजाला मिसळ खायला. लांजातली एक फेमस मिसळ बघूया कशी मिळते.
ऋषूकडून पार्टी आहे मिसळ पाव.
अरे गौरव ना रे,
गौरव घे घे, चांगले वाट.
मस्त वाटतंय हा.
हा सेट बोलूया ना. बोलो बाबू. चांगला देतो.
आता ह्या हा म्हणत होता त्याने आता हा पण म्हणत होता चांगला वडापाव.
काय काय जाताना जाऊन खाऊन जाऊया,
यादव यादव
यादव यादव
खाऊनच जाऊया ना गाडी.
घेऊया घेऊया. अरे हे
थांब.
का वाट बघतोय?
तर मित्रांनो, लांज्यात आलो होतो संध्याकाळची आम्ही ढोलकी घ्यायला आणि आता ढोलकी घेऊन जाऊ पुन्हा
ते कांदा
दिसला पाहिजे तू, दिसला पाहिजे.
भजन करायला. तर चला या आमच्याबरोबर मजा करा.
पॅन्ट फाडू नको फक्त.
अरे आवाज नाही येत आहे.
जोरात वाजवत नाही, जोरात वाजवत नाही मुद्दा म्हणून.
बुटल बिटल म्हणून.
नाही नाही, आवाज आवाज.
घरी जाऊन पडली तर बरं होईल. घरी जाऊन पडली तर परत आणून द्यायला लागेल. इथं वाजव काय धंदा नाव.
एक ठेका घे, ठेका घे,
उद्या साहिल वाजवणार त्याच्यावरती हात ना.
सुटतोय ना, त्याला पीठ काय नाही लावायचा.
ठेका धर, ठेका धर, ठेका घे, ठेका घे. बाद झालं, बाद झालं.
करा पॅक.
चला पाऊस गेल मेला.
अरे हँडल नाही त्याला. चला बाय बाय.
डिस्काउंट आहे काय? मोबाईल घेऊन ये माझा.
हा.
4.5 कर, 4.5.
गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला जावरे.